मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Game पाहणार आहोत. Word Gameमध्ये आप आपल्याला make meaningful word part two पाहूया. हा व्हिडिओ सर्व इयत्तांसाठी उपयुक्त असून यामध्ये अक्षरं आपल्याला उलट सुलट क्रमाने दिलेली असतील, ती योग्य क्रमाने जुळवून आपल्याला अर्थपूर्ण असा शब्द बनवायचा आहे. चला तर मग पाहूया word game. M T A, तीन अक्षरं दिलेत पहा, एम टी ए आणि timing three two one zero. सांगा कुठला शब्द तयार झाला अर्थपूर्ण? बघूया. M A T mat. M T A अक्षरापासून मॅट हा शब्द तयार झालेला आहे. पुढचे अक्षर पाहूया. N V A, N V आणि ए हे तीन अक्षर वापरून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. वेळ पहा, पटकन बनवा. बनवला असेल तर सांगा. चला कोणता शब्द बनतोय बघूया. पहिल्यांदा घेऊया व्ही, नंतर ए आणि शेवटी येईल N, van, V A N van. N, पुढचे अक्षर आहेत एन ई आणि एच, एन ई आणि एच आणि वेळ four three two one zero. पहा या तीन अक्षरापासून कोणता शब्द तयार होतोय. चला बनवूया एच, नंतर घेऊया ई आणि शेवटी राहील ए, राहिलेला एन, एच ई एन हेन. या अक्षरापासून शब्द झाला आहे एच ई एन हेन. पुढचे अक्षर O C W, O C W. योग्य आपल्याला बनवायचा विचार करा, वेळ थोडा राहिला आहे. पहा न शब्द तयार होतोय सी ओ आणि शेवटी येईल W, C O W, cow. कोणता शब्द तयार झालाय? काऊ.
पुढचे अक्षर आहे तर T F A, T F A. ह्या तीन अक्षरांपैकी योग्य क्रमाने लावून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. पहा कोणता शब्द तयार झाला आहे. एफ ए आणि शेवटी येईल T, fat. T F A अक्षरापासून एफ ए टी फॅट हा शब्द तयार झालेला आहे. चला तर मग पाहूया पुढचे अक्षर. E R D, E R आणि डी यापासून आपल्याला योग्य अर्थाचा असा शब्द बनवायचा आहे. बघूया कोणता शब्द बनवतोय. सुरुवातीला घेऊया आर ई आणि शेवटी येईल D, R E D, red. या अक्षरांपासून रेड हा अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे. यानंतर घेऊया पुढचे अक्षर जी डी आणि ओ, जी डी आणि ओ. वेळ बघा, वेळ संपला. बघा सुरुवातीला घेऊया जी, नंतर येईल ओ आणि शेवटी डी, गॉड. कोणता शब्द तयार झालाय बघा, जी ओ डी, गॉड. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.